प्रभाग क्रमांक 2 मधील नित्यसेवा हौसिंग सोसायटी या ठिकाणी ओपन स्पेसवरील जागेमध्ये बगीच्याच्या कामाचे भूमिपूजन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. प्रभाग क्रमांक 2 मधील नित्यसेवा हौसिंग सोसायटी या ठिकाणी असलेल्या ओपन स्पेसवरती प्रभागातील चारही नगरसेवक व सोसायटीतील नागरिकांच्या स्वखर्चाने सुंदर अशा बगीच्याचं निर्माण होणार. यामुळे परिसराच्या वैभवात भर पडणार असून या ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी खेळण्या तसेच परिसरातील वयोवृद्धांना बसण्यासाठी बाकड्यांची व्यवस्था देखील करण्यात येणार आहे.
सोसायटीच्या या सोसायटीमध्ये आपल्या सोसायटीच्या मालकीच्या असणाऱ्या जागेमध्ये आपल्याकडं आज एक छोटासा बगीचा करण्याचा निर्णय आपल्या नित्यसेवा सोसायटीमध्ये सर्व आपल्या सभासद बंधू भगिनींनी घेतला आणि त्याच्यामध्ये प्रमुख भूमिका या ठिकाणी आपल्या काही मंडळींनी आपल्या भागाचे नगरसेवक सुनील महाराज सिंपक यांचे संवाद केला आणि त्यातनं एक लोकसहभागातून हा सगळा उपक्रम या ठिकाणी आपला पूर्ण होतोय. त्याचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. त्याच्याकरता कार्यक्रमाला उपस्थित असणारे नगरसेवक सुनील महाराज, त्याचप्रमाणे नगरसेवक सन्मान्य महापालिका सभागृह नेते विनीत भाऊ, त्याचप्रमाणे आपल्या भागाचे लाडके नगरसेवक सन्मान्य वारेसाहेब रवीजी गुडा, त्याचप्रमाणे जितूभाई गंभीर, सर्व उपस्थित असणारे आपल्या सभासद मंडळी, सर्व आमच्या माता भगिनी, सर्व तरुण मंडळी, मी फार वेळ आता घेत नाही. खरं तर या सगळ्या मंडळींनी परवा दिवशीच आम्हाला सांगितलं, आकाश आणि महाराज आम्ही सगळे बसलो, त्यांनी सांगितलं की आमच्या सोसायटी जागेमध्ये आम्हाला सर्वांना सुशोभीकरण करायचं आहे आणि भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न करायचं आहे. खरं तर आपली सोसायटी विनीत भाऊ तुमच्या परिवाराने पुढाकार घेऊन एक चांगल्या प्रकारे सर्व त्या त्या काळातल्या मंडळींना एक घरं झाली पाहिजेत, हक्काची घरं झाली पाहिजेत, याच्याकरता खरं तर पुढाकार घेतलेला होता. कारण पूर्वीचा काळ जर आठवला, आता बऱ्याच वेळेला एखादं काम झालं वारे साहेब तर आपल्या लक्षात राहत नाही. एखाद्या ठिकाणी तुम्हाला लोक सांगतात रस्ता करा रस्ता करा, त्याची तीव्रता फार असते. पण ज्यावेळेस तुम्ही रस्ता करता लोक नंतर काम ते ज्यावेळेस होतं ते पडद्याआड गेलं की लक्षात राहत नाही. आणि म्हणून नवीन पिढीला बऱ्याच वेळेला माहीत नसतं की काय काय झालं, कोणी काय काय केलं. मग या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यावेळेस जर आपण जुना काळ आठवला तर आजही तशीच परिस्थिती आहे विनीत भाऊ. आज जुना काय, आजही तशी परिस्थिती. कारण प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की माझं स्वतःचं हक्काचं घर झालं पाहिजे, स्वतःच्या मालकीचं घर असलं पाहिजे, हे बऱ्याच लोकांचं स्वप्न असतं. आणि म्हणून बरीच लोकं कष्टकरी मंडळी असते. त्या काळामध्ये बिडीचा व्यवसाय जोरामध्ये होता.
एक मोठ्या प्रमाणात त्याच्या संघटना काम करायच्या, जिल्हा पातळीवर काम करायच्या, महाराष्ट्र पातळीवरती काम करायच्या आणि त्यातनं अनेक सोसायट्या त्या काळामध्ये स्वतःच्या एक संघटनेच्या माध्यमातून हक्काची गरज होण्याकरता त्याच्या बऱ्याच मंडळींनी प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये विनोद भाऊचा परिवार देखील त्यावेळेला खरं तर एक आग्रही भूमिका घेणारा परिवार होता आणि म्हणून त्या काळामध्ये ही आपली देखील सोसायटी ती निर्माण झाली आणि आज देखील आपली पिढी पुढे येते, नवीन पिढी पुढे येते आणि त्या पिढीच्या माध्यमातून खरं तर एक आपल्या इकडं जागा असल्या कारणाने त्यांनाही वाटलं की कुठंतरी शहरामध्ये आपल्याकडं वेगवेगळे कामं होतात, तर आपल्या देखील सोसायटीची स्वतःच्या मालकीची जागा आहे आणि तिथं आपल्याला कुठंतरी एक आपल्या लहान मुलं, जसं आता आपण या ठिकाणी पाहतोय की बरीच लहान मुलं आहेत, बरीच ज्येष्ठ मंडळी असतात, महिलांना या ठिकाणी कुठेतरी बसायला जागा असली पाहिजे आणि म्हणून आपण सर्वांनी निर्णय घेतला या सर्व कामाकरता आणि आज त्याचा भूमिपूजन सोहळा होतोय. निश्चित एक चांगल्या प्रकारे आपल्याला ते काम पुढे घेऊन जायचं आहे आणि त्याच्यामध्ये ही सुरुवात आहे. सुरुवात झाल्यानंतर जे जे काही कमी पडेल त्याला आपल्याला सगळ्यांना पुन्हा ते काम देखील पुढं करायचं आहे आणि एक चांगल्या प्रकारे आपल्या प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी असणाऱ्या माता भगिनींपासून, लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत प्रत्येकाला या बगीच्यामध्ये येऊसं वाटलं पाहिजे असं उद्यान हे आपल्याला या ठिकाणी निर्माण करायचं आहे. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी काय अडचण येईल ते निश्चित आपण बगीचा पूर्ण होईपर्यंत या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र राहून त्याला पुढे घेऊन जाण्याचं काम आपण करू, एवढी ग्वाही तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी देतो.
साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्याच मार्गदर्शनाने आपण आज इथं सिद्धबागेचं आणि बागेचं एक उद्घाटन करत आहोत. खरंच मनापासून आनंद वाटतो की आज आपली नित्यसेवा सोसायटी याचा जे नकाशा आहे, हा जे पुढचा पुढचा म्हणजे आपण जे कपडे घालतो चांगले ते पद्धतीचं आहे. कारण इथं जर बगीचा झाला तर उद्याच्याला सर्वांना शो आणि सोसायटीचं नाव होणार आहे. हे आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. तुम्हाला चांगलं माहिती आहे, आमदार साहेब हे देव माणसं आहेत का की ते त्यांचं काम म्हणजे जे माणूस त्यांना होतं त्याचं काम म्हणजे खूप देवासारखं काम आहे. आज मी तुमच्या आशीर्वादाने आज इथं आहे. तुम्हाला माहिती आहे, माझा अपघात खूप मोठा झाला होता, पण आमदार साहेबांनी मनापासून कष्ट घेतलं. 3 दिवस ते तिथं होते आणि त्यांनी महाराष्ट्रामध्ये जे डॉक्टर आहेत, 4 नंबर डॉक्टर असतात, त्या डॉक्टरच्या हाताने माझं ऑपरेशन केलं. आज अक्षरशः मी 3 महिन्यात आणि 4 महिन्यात उभा राहून तुमच्याशी बोलायला लागलो. म्हणजे तुमचा आशीर्वाद आणि साहेबांचा आशीर्वाद फार मोठा आहे आणि त्याच आशीर्वादाने आज आपलं इथं उद्घाटन झालं. मी सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो की आज तुम्ही सर्वजण आला आणि आमदार साहेबांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की ते सुद्धा आज आपल्या विनंतीला मान देऊन आले.
छोट्याशा गार्डनच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपले आमदार, सगळ्यांचे लाडके कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप, वारे साहेब, आपले सुनील भाऊ, जितूभाई, आपले पाहुणे जितूभाई आलेले आहेत आणि रवी शेठ आणि या परिसरातील सर्व तरुण, ज्येष्ठ नागरिक आणि माता भगिनी या ठिकाणी या सगळ्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिले, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मी आभार मानतो.
यावेळी माजी नगरसेवक, स्थायी समिती सदस्य सुनील त्र्यंबके, माजी सभागृह नेते विनीत पाऊलबुद्धे, माजी नगरसेवक निखिल वारे, सामाजिक कार्यकर्ते योगेश पिंपळे, तिरमलेश पाचकंठी, आकाश कोडे, रवी गुड्डा, आकाश कोंदे, ओंकार मुदिगंटी, श्रीनिवास अर्कल, चैतन्य सरगम, अनिल बुटला, शुभम पाचकंठी, निखिल शेलार, कमलेश तडका, ओम दोंता, अक्षय दुस्सा, श्याम वल्लमदेसी, आनंद कारमपुरी, शिवम अर्कल, सिद्धांत सामलेटी, शीतल गुड्डा, शारदा आडेप, ऐश्वर्या पाचकंठी, लक्ष्मण येमूल, देवीदास गुड्डा, संजय चिप्पा, निखिल शेलार, शीतल गुड्डा, ऐश्वर्या पाचकंठी, शीला मुदगंटी, शारदा आडेप, शशिकला दुस्सा या सर्व महिला आदी उपस्थित होते.